गुड फ्रायडे हा ख्रिस्ती धर्मातील महत्त्वपूर्ण दिवस. हा दिवस ईसा मसीहाच्या क्रुसावरील मृत्यूची आठवण करून देतो. ईस्टरच्या आधीच्या शुक्रवारी हा दिवस साजरा केला जातो. गुड फ्रायडे हा दिवस ख्रिस्ती धर्मातील सर्वात शांततेचा आणि आत्मचिंतनाचा दिवस मानला जातो. गुड फ्रायडे ख्रिस्ती धर्मातील समजुतीप्रमाणे या दिवशी येशू ख्रिस्ताला क्रॉसवर चढवण्यात आलं. याची आठवण ठेवून ख्रिस्ती जगात हा दिवस शोक दिवस म्हणून मानला जातो. या दिवशी ख्रिस्ती लोक दुःख आणि पीडा सहन करणाऱ्या लोकांबद्दल सहानुभूती आणि प्रेम दर्शवतात. याचाच विचार करून या शोक दिवसाचं औचित्य साधून वन्यजीव सोयरे बुलढाणा यांच्याकडून एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. ज्ञानगंगा अभयारण्यातील पक्ष्यांच्या पिण्याच्या पात्रात पाणी आणि खाद्य ठेवून या दिवशी श्रमदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ज्ञानगंगा अभयारण्यात पक्ष्यांच्या पिण्याच्या पात्रात या दिवसाच्या स्मरणार्थ पाणी आणि खाद्य टाकून वन्यजीव सोयरे बुलढाणा यांनी दुखवटा व्यक्त केला. या मोहिमेला वन्यजीव सोयरे विशाल ढवळे, ओम चिंचोळकर, प्रदीप वनारे, संतोष जाधव, श्याम राजपूत, माधव जंजाळ आणि नितीन श्रीवास्तव यांनी श्रमदान केलं. या कार्याचं उद्दिष्ट निसर्गातील जीवसृष्टीचं संरक्षण व पोषण करणं होतं. तसेच गुड फ्रायडेच्या दिवशी एक सकारात्मक संदेश देणं हे देखील होतं. या उपक्रमामुळे अनेकांना प्रेरणा मिळाली व समुदायात एकत्र येऊन समाजासाठी काहीतरी उपयुक्त काम करण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. वन्यजीव सोयरे बुलढाणा यांनी तमाम बुलढाणाकरांना तसेच अभयारण्यातून जाणाऱ्या येणाऱ्यांना आवाहन करत म्हटलं की बुलढाणा येथून खामगावला जाताना जेथे आपल्याला पाण्याचे पॉट दिसतील त्या पॉटमध्ये पाणी टाका. आम्ही तर टाकणारच आहोत, पण आपल्या सगळ्यांचं योगदान लाभले तर आनंदच होईल.
नमस्कार, मी पुणे जिल्ह्यातून आलेलो आहे, अ, बुलढाणा जिल्ह्यात आहे. आत्ता बुलढाणा जिल्ह्यात म्हणजे खामगावमध्ये मी आलेलो आहे इकडे लग्नाला. आणि बरीचशी म्हणजे इथं प्रकार बरीचशी आहे की पाखरं वगैरे भरपूर, प्राणी वगैरे भरपूर असतात आणि यांची कृपया करून सगळ्यांनी सेवा करावं ही आपली विनंती आहे. सगळ्यांनी प्लीज करून खरंच विनंती आहे आपलीवाली, सगळ्यांना सहकार्य करावं इथं की पाखरं वगैरे आणि बरेचसे प्रकार आहेत, अं, प्राणी वगैरे, अं, हरण, वाघ, सिंह सगळ्या गोष्टी असतात इथं. प्लीज माझं म्हणणं आहे की सगळ्यांनी सहकार्य करावं. फेसबुकला आम्ही तुम्हाला.
ब्युरो रिपोर्ट, आज चोवीस तास, बुलढाणा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.